वजन कमी करण्यासाठी बरेच जण बरेच वेगवेगळे प्रयोग करत असतात, तसेच वेगवेगळे डाएट फॉलो करत असतात, परंतु कितीही काही केलं तरी वजन मात्र कमी होत नाही. वजन वाढण्याचे काय कारण आहे, त्यानुसार वजन कमी कसे करावे हे ठरवलं जातं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्वसाधारणपणे वजन कमी करण्यासाठी घरगुती काय उपाय करू शकतो, आहारामध्ये कसे बदल करावेत, कोणते व्यायाम करावेत, कोणत्या आयुर्वेदिक औषधी घेऊ शकतो, तसेच काय टाळावे याबद्दलची माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी डॉक्टर सविता लांजेवार. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी माझ्या चॅनलवर आयुर्वेदातील सिद्धांत तसेच काही व्याधींवर आयुर्वेदिक आणि घरगुती उपाय आणि काही वनस्पती औषधींबद्दल माहिती सांगत असते. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुम्हाला सहजासहजी बघायला मिळतील. सगळ्यात आधी आपण बघूयात की एखाद्या व्यक्तीचं वजन का वाढतं. वजन वाढण्याचे बरेचसे कारण असतात. तर पहिलं कारण हे मंदाग्नी, म्हणजे आपली भूक व्यवस्थित नसणं, पचन क्रिया व्यवस्थित नसणं. ज्या लोकांना भूक लागत नाही तरी असे लोक भूक नसताना जेवण करतात किंवा वेळी अवेळी जेवण करतात, अशा लोकांचं वजन वाढलेलं बघितलं जातं. ज्या लोकांमध्ये हार्मोनल इम्बॅलन्स झाले आहेत त्यामुळे सुद्धा वजन वाढण्याचे प्रमाण जास्त असतं. जसे की स्त्रियांमध्ये जर PCOD असेल अशा कंडिशनमध्ये वजन वाढलेलं बघितलं जातं, किंवा थायरॉइड, हायपोथायरॉइडिझममध्ये देखील वजन वाढण्याचे चान्सेस जास्त असतात. त्यानंतर तिसरं कारण म्हणजे काही औषधांमुळे देखील वजन वाढतं. काही ठराविक रोगांमध्ये जेव्हा स्टेरॉइड्स यूज केले जातात, त्यांचं कंटिन्यू कन्झम्पशन होत राहतं, ते खावेच लागतात, अशा वेळी वजन वाढण्याचे चान्सेस जास्त असतात. तर सगळ्यात आधी आपण बघूयात आहार. तर आपली भूक किती आहे त्यानुसार आपण आहार घेतला पाहिजे. जेव्हा आपल्याला भूक लागते तेव्हा आपण जेवण केलं पाहिजे. आपलं जेवण करताना आपण आपल्या पोटाचे 4 भाग करावे, त्यातील 2 भाग जेवण करावे, एक भाग पाण्यासाठी आणि एक भाग वातासाठी रिकामा ठेवावा. बरेच जण अगदी पोट भरून ठाचून ठाचून जेवण करतात, ते अतिशय अयोग्य आहे. त्यानंतर जेवणाच्या वेळा पाळणं देखील गरजेचं आहे. सकाळचं जेवण दुपारी 12 वाजेपर्यंत झालं पाहिजे. दुपारची 12 वाजेची वेळ ही जेवणासाठी अतिशय उत्तम आहे. तेव्हा आपला जाठराग्नी अगदी तीव्र झालेला असतो. आपण घेतलेल्या आहाराचं व्यवस्थितरित्या पचन होतं आणि संध्याकाळचं जेवण हे संध्याकाळी 7 वाजेच्या सुमारास जर झालं तर घेतलेल्या आहाराचं व्यवस्थित पचन होतं. जेवढं लेट तुम्ही जेवण करणार त्याचा परिणाम तुमच्या डायजेशन होणार. डायजेशन संध्याकाळच्या वेळी आपलं स्लो असतं, मेटाबॉलिझम स्लो असतं, त्यामुळे आपण घेतलेल्या आहाराचं सारकिट्ट विभजन व्यवस्थित होत नाही, धातू व्यवस्थित तयार होत नाही. जेव्हा आपण आहाराचं सेवन करतो तेव्हा सगळ्यात आधी आहार रस तयार होतो. त्या आहार रसातून सार भाग वेगळा होतो, किट्ट भाग म्हणजे मलभाग वेगळा होतो. आहार रस चांगला तयार झाला तर त्यापासून बनणारे रसधातू, रक्तधातू, मांसधातू, मेदधातू हे जे धातू आहेत ते देखील व्यवस्थित बनतात. परंतु आपला आहार रसच व्यवस्थित तयार झाला नाही, जास्त करून मग मेदधातू तयार व्हायला लागतो किंवा रक्तधातूच तयार होत नाही. मग अशा लोकांमध्ये रक्ताची कमतरता बघायला मिळते. ज्यांचा मेदधातूच कंटिन्यू जास्त तयार होतो, मेदधात्वाग्नी मंद झालेला असतो, त्यामुळे अशा लोकांमध्ये फॅट जास्त तयार होते. मग अशा लोकांमध्ये वजन वाढण्याची समस्या बघितली जाते. म्हणून आपली भूक व्यवस्थित करणं आधी गरजेचं आहे. त्यानंतर आहारामध्ये कोणत्या भाज्या खाव्यात तर फळभाज्या, यामध्ये भोपळा, दोडके, गिलके, कारले, पडवळ, भेंडी यासारख्या भाज्यांचा समावेश करावा. डाळींमध्ये मुगाची डाळ खावी किंवा मसूरची डाळ खावी. डाळ बनवताना आधी डाळ भिजू घालावी आणि ती डाळ जी आहे ती कुकरमध्ये शिजवू नये, ओपन पातेल्यामध्ये शिजवावी. त्यानंतर भात खात असाल तर तांदूळ देखील भाजून मग त्या तांदळाचा भात करावा किंवा जुन्या तांदळाचा वापर करावा. चपातीच्या ऐवजी भाकरी खाव्यात, ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी किंवा नाचणीची भाकरी. आपल्या आहारामध्ये वेगवेगळ्या चटण्यांचा देखील समावेश करावा. जसं पारंपरिक आपल्या प्लेटमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या असायच्या, त्यांचा समावेश आजकाल कमी बघितला जातो, परंतु त्या त्या चटण्यांमधून आपल्याला फायबर्स मिळतात, इसेन्शियल फॅटी ॲसिड्स मिळतात, जसं की शेंगदाण्याची चटणी, कारळ्याची चटणी, जवसाची चटणी. तर अशा वेगवेगळ्या चटण्या देखील थोड्या थोड्या प्रमाणामध्ये रोज तुमच्या आहारामध्ये असाव्यात. आपला आहार हा षड्रसात्मक असावा, म्हणून गोड खाण्याची इच्छा झाल्यावर तुम्ही मुरब्बा किंवा गुलकंद खाऊ शकता, आंब्याचा किंवा आवळ्याचा मुरब्बा तुम्ही खाऊ शकता. दूध आणि दुधाचे पदार्थ सहसा अवॉइड करावेत, जसं की रबडी, काजू कतली यासारख्या पदार्थांचा समावेश आपल्या आहारामध्ये नसावा. ताक तुम्ही घेऊ शकता. ताकामध्ये हिंगवाष्टक चूर्ण, लवण भास्कर चूर्ण, काळं मीठ किंवा सेंदव यापैकी काही एक ॲड करून रोजच्या रोज एक ग्लासभर ताक तुम्ही आपल्या जेवणामध्ये ठेवावं. लोकांना वजन कमी करायचं आहे किंवा वजन आटोक्यात ठेवायचं असे लोक रोज ॲपल खाऊ शकतात, नाशपाती खाऊ शकतात किंवा बेरीज खाऊ शकतात. यामध्ये स्ट्रॉबेरी, ब्लूबेरी.
ज्या फळांचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी आहे, ज्या फळांमध्ये जास्त प्रमाणामध्ये फायबर्स आहे, अशा फळांचा समावेश तुम्ही आपल्या आहारामध्ये करू शकता. फळांच्या रसाच्या ऐवजी डायरेक्ट फळं खावीत. फळं ही जेवणासोबत खाऊ नये. जेवण करताना फळं खाऊ नये. दोन जेवणाच्या मध्ये जेव्हा भूक लागते, जर सुमारे 3 ते 4 वाजता जर तुम्हाला भूक लागली, अशा वेळी तुम्ही फळ खाऊ शकता. वजन कमी करण्यासाठी कोणती फळं खाऊ नयेत? तर केळी खाऊ नये, नारळ पाणी पिऊ नये, टरबूज खाऊ नये. टरबूजमध्ये पाणी जरी भरपूर प्रमाणामध्ये असलं परंतु त्याच्यामध्ये कॅलरीज भरपूर आहेत, म्हणून टरबूज खाऊ नये. त्याऐवजी तुम्ही खरबूज खाऊ शकता. चिकू, सीताफळ, फणस, जास्त प्रमाणामध्ये आंबे हे देखील खाऊ नये. त्यानंतर वजन आणि पाण्याचा काय संबंध आहे? जर तुम्ही थंड पाणी पित असाल तर थंड पाणी किंवा थंड पदार्थ जसं आईस्क्रीम, कुल्फी ह्यासारखे पदार्थ आपला जठराग्नी मंद करतात, त्यामुळे वजन वाढू शकते. म्हणून थंड पाण्याचं सेवन करू नये, त्याऐवजी गरम पाणी प्यावं. उकळलेलं अर्ध केलेलं पाणी वजन कमी करण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. त्यानंतर जेवण आणि पाणी, तर जेवणाच्या आधी जर पाणी पिलं तर वजन कमी व्हायला मदत होते. जेवल्यानंतर लगेच पाणी पिलं तर वजन वाढण्याची शक्यता जास्त असते. जेवण करताना मध्ये घोटघोट जर पाणी पिलं तर आपलं त्रिदोष हे बॅलन्समध्ये राहतात. तहान लागल्यास जेवण केल्यानंतर 1.5 ते 2 तासानंतर तुम्ही पाणी पिऊ शकता किंवा सिद्ध जल पिल्यामुळे देखील वजन कमी व्हायला अतिशय मदत होते. तुम्ही वावडिंग सिद्ध जल पिऊ शकता किंवा सुंठने सिद्ध केलेलं पाणी पिऊ शकता. अशा धन्याचं पाणी पिल्यामुळे वजन कमी व्हायला मदत होते. जिऱ्याचं पाणी पिल्यामुळे वजन कमी व्हायला मदत होते. प्रकारे वेगवेगळ्या औषधी द्रव्यांनी सिद्ध केलेलं जर पाणी पिलं तर वजन कमी व्हायला मदत होते. त्यानंतर व्यायाम. वजन कमी करण्यासाठी कोणते व्यायाम करावे असा बऱ्याच जणांना प्रश्न पडतो. तर तुम्हाला काही जमत नसेल तर तुम्ही ॲटलिस्ट 45 मिनिट कंटिन्यू ब्रिस्क walking करू शकता. त्यानंतर सूर्यनमस्कार वजन कमी करण्यासाठी अतिशय उत्तम असा व्यायाम आहे. सुरुवातीला तुम्ही 5 सूर्यनमस्कार घालावेत, नंतर हळूहळू ही संख्या वाढवावीत. रोज कमीत कमी 10 सूर्यनमस्कार आणि जास्तीत जास्त 50 सूर्यनमस्कार तुम्ही घालू शकता. त्यानंतर पोटाचे व्यायाम करावे. कपालभाती तुम्ही करू शकता, बटरफ्लाय करू शकता. त्यानंतर पवन मुक्तासन, वज्रासन यासारखे आसन देखील करू शकता. यानंतर औषधी. औषधींमध्ये लेखनीय गणाचा वापर अतिशय चांगला बघितला जातो.
लेखनीय गण हे आपल्या शरीरातील वाढलेलं जे फॅट आहे, चरबी आहे, त्याचं लेखन करते. त्यामुळे आपल्या शरीरातील फॅट कमी व्हायला मदत होते, चरबी कमी व्हायला मदत होते. औषधांमध्ये हरिद्रा म्हणजे हळद, दारू हरिद्रा, विडंग, त्रिफळा यासारख्या पावडरांचा समावेश केला जातो. रोज सकाळी तुम्ही त्रिफळा पावडर, दारू हरिद्रा, आपली हळदीची पावडर आणि वावडिंगाची पावडर हे सर्व समप्रमाणामध्ये मिक्स करून ठेवावं आणि रोज सकाळी कोमट पाण्यासोबत एक चमचा घेतल्यामुळे वजन कमी व्हायला मदत होते, वाढलेली चरबी कमी व्हायला मदत होते. किंवा हलक्या कोमट पाण्यामध्ये चमचाभर मध जर तुम्ही सकाळी पिलं तर त्यामुळे देखील वजन कमी व्हायला, चरबी कमी व्हायला मदत होते. आयुर्वेदिक मेडिकलमधून तुम्ही मेदोहर गुगुळ घेऊ शकता, मेदारी सिरप घेऊ शकता, नवक गुगुळ घेऊ शकता, त्रिफळा गुगुळ घेऊ शकता. ही सर्व औषधी आपलं वजन कमी करण्यासाठी आणि आपल्या शरीरातील एक्स्ट्राची चरबी कमी करण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. त्यानंतर आयुर्वेदामध्ये वजन कमी करण्यासाठी पंचकर्म देखील सांगितले आहेत. यामध्ये तुम्ही वमन पंचकर्म करून घेऊ शकता. लेखन बस्ती अतिशय चांगलं काम करते. ज्यांची चरबी काही केल्या कमी होत नाही अशा लोकांसाठी आम्ही लेखन बस्ती देतो. यामध्ये लेखनीय गणापासून तयार केलेल्या काढ्याची बस्ती असते, लेखनीय गणापासून तेल तयार केलं जातं, त्याचं नस्य दिलं जातं. लेखनीय गणाचं उद्वर्तनासाठी उपयोग केला जातो. म्हणजे उद्वर्तन म्हणजे जसं आपण दिवाळीच्या वेळेस उटणं लावतो तर हे एक प्रकारचं उटणं असतं, परंतु ते कोरडं असतं. तर त्या कोरड्या पावडरने बॉडीचं घर्षण केलं जातं, जेणेकरून त्या ठिकाणी साचलेली जी चरबी आहे ती वितळायला मदत होते. तुम्ही घरच्या घरी त्रिफळ्याची पावडर अशा प्रकारे पोटाच्या ठिकाणी अँटी क्लॉकवाईज घड्याळाच्या विरुद्ध दिशेने चोळू शकता. किंवा ज्या भागाचं चरबी जास्त झाली आहे, जसं की दंडाची चरबी तुम्हाला कमी करायची असेल तर त्रिफळाची पावडर ही वरच्या दिशेने चोळावी, जेणेकरून त्या ठिकाणी जमलेली एक्स्ट्राची चरबी वितळायला मदत होते. आणि सगळ्यात मुख्य म्हणजे आपलं मन कसं आहे यावर देखील आपलं वजन डिपेंड आहे. आपलं मन नेहमी आनंदी ठेवावं. स्ट्रेस असेल तर स्ट्रेस कमी करण्याचा प्रयत्न करावा. स्ट्रेस हे आपल्या पूर्ण ओव्हरऑल बॉडीवर इम्पॅक्ट करत असतं. ज्या लोकांना स्ट्रेस असतो अशा लोकांचं पचनक्रिया बिघडलेली असते आणि पचनक्रिया बिघडली तर मेदधातू जास्त प्रमाणात तयार होण्याचे चान्सेस असतात. स्ट्रेस असणाऱ्या लोकांना अनिद्रा म्हणजे झोप येत नाही आणि झोप न झाल्यामुळे त्याचा इम्पॅक्ट देखील आपल्या पचनक्रियेवर होतो, पचनक्रिया बिघडते.
तसेच स्ट्रेसचा महत्त्वाचा इम्पॅक्ट आपल्या हार्मोन्सवर देखील होतो. सहसा जेव्हा स्त्रियांमध्ये स्ट्रेस वाढतो तेव्हा त्यांचं हार्मोनल इम्बॅलन्स झालेलं बघितलं जातं. त्यामुळे PCOD, PCOS, thyroid, hypothyroidism जास्त प्रमाणामध्ये स्त्रियांमध्ये बघितलं जातं. जर तुम्ही ह्या स्ट्रेसमधून बाहेर पडू शकत नसाल तर आपला जास्तीत जास्त वेळ तुम्ही समाजसेवेमध्ये देऊ शकता. मनाचे श्लोक ऐकावेत, ज्ञानेश्वरी वाचावी, छंद जोपासावे, आपल्या आवडत्या व्यक्तींसोबत वेळ घालवावा. जर तुम्हाला अति स्ट्रेस असेल तर तुम्ही मेडिटेशन करू शकता, आवडत्या गाणे ऐकू शकता. आता आपण बघूयात की वजन कमी करण्यासाठी कोणत्या गोष्टी टाळाव्यात. रात्री जागरण करणे टाळावं, दिवसा झोपणं टाळावं, सतत एकाच ठिकाणी बसून राहणं टाळावं, तसेच कोणत्याही प्रकारचा व्यायाम न करणं हे टाळावं, भूक न लागता जेवण करणं टाळावं, संध्याकाळचं जेवण उशिरा करणं टाळावं. तर अशा प्रकारे फक्त आपल्या जीवनशैलीमध्ये जर बदल केले तर आपलं वजन आटोक्यात राहतं, वाढलेलं वजन कमी व्हायला मदत होते. म्हणूनच हेल्दी खा, हेल्दी राहा, आयुर्वेदाला जवळ करा. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.